द ऑन्कोलॉजी ग्रुप पुणेतर्फे हॉटेल हयात रिजन्सी येथे एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या दुसऱ्या वार्षिक परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही माहिती पत्रकार परिषदेत रुबी हॉल क्लिनिकच्या सर्जिकल ऑन्कोलॉजी विभागाचे संचालक व द ऑन्कोलॉजी ग्रुप पुणेचे संस्थापक अध्यक्ष doctor Sanjay Deshmukh, Dinanath Mangeshkar hospital and research सेंटरचे कन्सल्टंट ऑन्कोलॉजी व या वार्षिक परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर गिरीश फडके आणि रुबी हॉल क्लिनिकच्या centre for A I oncology विभागाचे संचालक व आयोजक सचिव डॉक्टर सुजय हेगडे यांनी दिली. परिषदेचे आयोजन अध्यक्ष डॉक्टर गिरीश फडके म्हणाले की, जी जे अन्ननलिका आणि पोटाला जोडणारी जागा आणि मोठ्या आतड्याच्या कर्करोगामुळे निर्माण होणारी आव्हानात्मक स्थिती, त्याबाबतचे विविध मुद्दे आणि समस्यांचे निराकरण करण्याच्या उद्देशाने या दोन दिवसीय परिषदेत वैज्ञानिक सत्रे, कार्यशाळा, प्रबंध सादरीकरण व व्याख्यानांचा समावेश असणार आहे. Navigating Contraversion: Unravelling Dilemmas in G J and Colorectal Cancer या विषयावर आधारित ही वार्षिक परिषद ऑन्कोलॉजी क्षेत्रामध्ये दैनंदिन उद्भवणारी आव्हाने दर्शवते. या परिषदेत How I Manage My Complications यासारख्या विषयावरील चर्चासत्रांबरोबरच अनेक माहितीपूर्ण सत्रे पार पडणार आहेत. तसेच गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया प्रक्रियांबद्दल समज आणि व्यवस्थापन आणि the dream M D T या सत्रात गुंतागुंतीच्या प्रक्रियांवर सखोल चर्चा करण्यात येणार आहे.
ऑन्कॉलॉजी ग्रुप ऑफ पुणे ही एक पुण्यातल्या सर्व ऑन्कॉलॉजिस्टची एक बॉडी आहे, ज्यामध्ये सर्व ऑन्कॉलॉजिस्ट पुण्याचे भाग घेतात. ही गेल्या वीस वर्षापासून पुण्यात कार्यरत आहे. गेल्या पाच वर्षापासून ती रजिस्टर्ड बॉडी आहे. त्याची दर दोन वर्षांनी कॉन्फरन्स होते. ह्या कॉन्फरन्समध्ये वेगवेगळे विषय चर्चिले जातात. यावेळीची कॉन्फरन्स जी आहे, जी दोन हजार चोवीसची एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबरची कॉन्फरन्स, ही आहे गॅस्ट्रो इंटेस्टायनल कॅन्सर्सवरती. गॅस्ट्रो इसोफिजियल जंक्शन म्हणजे अन्ननलिकेच्या एंडला आणि स्टमकच्या सुरुवातीला भागात होणाऱ्या कॅन्सर आणि कोलॉन म्हणजे मोठ्या आतड्याचे कॅन्सर यावरती ही कार्यशाळा आहे. ही दोन दिवसाची आहे. त्यामध्ये सर्व प्रख्यात असे नॅशनल आणि काही इंटरनॅशनल तज्ज्ञ याच्यात भाग घेणार आहेत. जो पंचेचाळीस लोक हे वेगवेगळ्या भारताच्या भागातनं त्यामध्ये भाग घ्यायला येतील. त्याचप्रमाणे बरेचसे लोक हे वेगवेगळ्या भागामधनं कॉन्फरन्स अटेंड करायला येतील. ही कॉन्फरन्समध्ये मेनली कॉन्ट्रोवर्सीज, ट्रीटमेंटमध्ये काय वेगवेगळे प्रकार आहेत यावरती, किंवा नवीन ट्रीटमेंट कुठल्या आहेत, त्या नवीन ट्रीटमेंटचे काय धोके आहेत, काय फायदे आहेत, परत एक काही एक फार इंटरेस्टिंग अशा काही गोष्टी होतील ज्यामध्ये ज्या डिफिकल्ट कॅन्सरच्या केसेस आहेत त्या डिस्कस केल्या जातील, ज्याच्यामध्ये आपण मल्टी डिस्प् डिसिप्लिनरी ट्रीटमेंट म्हणजे सर्व वेगवेगळे तज्ज्ञ बसलेले असतात. आता ह्या मल्टी डिसिप्लिनरी टीम ज्या असतात या प्रत्येक हॉस्पिटलच्या असतात, पण ही नॅशनल मल्टी डिसिप्लिनरी टीम असेल, त्याला काही केसेस प्रेझेंट केल्या जातील आणि त्याच्यावरती डिस्कशन्स होतील. तर ही अशा प्रकारची कार्यशाळा आहे. याची माहिती देण्याकरता मी डॉक्टर संजय देशमुख आज इथे म तुम्हाला आलो होतो.